नमस्कार मंडळी, Warekar Kitchenमध्ये आपलं खूप खूप स्वागत आहे. आज आपल्याला बनवायचे तिळाचे लाडू. त्यासाठी काय काय साहित्य लागतं आणि कमी साहित्यामध्ये झटपट कसे बनवायचे ते तुम्हाला मी सांगते. त्यासाठी व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की बघा. सर्वप्रथम हे तीळ घेतलेत मी, तीळ आपल्याला भाजून घ्यायचे. एक गॅस एकदम फास्ट करायचं नाही आहे, मंद गॅसवरच भाजायचे. अशा प्रकारे ते भाजल्यानंतर थंड करत ठेवूया. तर त्यामध्ये नंतर शेंगदाणेही भाजायचे. इथे फक्त मी तीळ आणि शेंगदाणे यांचाच वापर केलेला आहे. तर इथं आपण शेंगदाणे भाजून घेऊया. तीळ थंड करत ठेवलेले. याआधी मी एक तिळाच्या लाडूची रेसिपी केली, त्याची लिंकही तुम्हाला देते, त्या पद्धतीने तुम्ही करा नक्की. हे बघा, शेंगदाणेही आपले भाजून झाले की तेही थंड करून त्याचे साली काढून घ्यायचे आहेत आपल्याला. अशा प्रकारे तर साली काढते शेंगदाणे. तोपर्यंत तुम्ही जर चॅनलला नवीन असाल तर नक्की सबस्क्राईबर करा. तर आपण ते दोन्ही एकत्र करून घेऊया, तीळ आणि शेंगदाणे दोन्ही एका भांड्यामध्ये घेऊया. ते तीळ घेतले, ते थंड झाले तर त्यामध्ये आपण मी जे शेंगदाण्याचे साली काढून घेतले आहेत ते त्यामध्ये ॲड करते. तर असं म्हणतात की हिवाळ्यामध्ये तिळाचा वाफ खाणं चांगलं आरोग्याला खूप फायदेशीर असतं. ते आपण बारीक मिक्सरला वाटून घेऊया. सर्वप्रथम पहिलं मिक्सरचं भांडं हे सुकं असलं पाहिजे. हे मी दोन्ही साहित्य पण मी मिक्सरला बारीक वाटून घेते. अशा प्रकारे बारीक वाटून घ्यायचं आहे. एकदम असं मस्त की बारीक झालं पाहिजे. थोडं शेंगदाण्याचा जाडसरपणा राहतोच, पण तीळ पटकन बारीक होतात. इकडे मी कढईमध्ये पहिलं एक चमचा साजूक तूप घेते. त्यामध्ये आपल्याला मी तर गूळ टाकते, म्हणजे आपल्याला गुळाचा पाक तयार करायचा आहे. इथे मी गूळ घेतला आहे, तीळ, शेंगदाणे आणि गूळ. आता गूळ आपला पाक करून घ्यायचा आहे. म्हणजे एकूण चार साहित्यामध्येच हे आपल्याला तिळाचे लाडू बनवायचे. तर मस्त हे पाक तयार होईपर्यंत आपला बारीक मिक्स झाला, मस्तपैकी पाक तयार झाला आहे. तर यामध्ये आपण जे शेंगदाणे आणि तीळ बारीक करून घेतले ते त्यामध्ये ॲड करायचे आणि तेही आपल्याला एकजीव करून घ्यायचे दोन्ही. आणि हे लाडू वळताना मुळात म्हणजे हे गरम गरमच वळायला वळले पाहिजे, थंड झालेत की पटकन वळले जात नाही. त्यामुळे हे गरम गरम वळायचे. व्यवस्थित सर्व मिश्रण मिक्स करून घ्यायचे. आणि अशा प्रकारे बघा, थंड झाल्यावर होत नाही, त्यामुळे गरम गरमच वळून घ्यायचे. त्यामुळे गरम गरम वळल्यामुळे गोल आकार येतो.
मस्त की असे लाडू आपला तयार झाला आहे. असे घरी नक्की ट्राय करा आणि केल्यानंतर मला कमेंट बॉक्समध्ये नक्की सांगा तुमचेही तिळाचे लाडू कसे झालेत ते. व्हिडिओ आवडते लाईक करा, शेअर करा, कमेंट करायला विसरू नका. आणि ह्याही पद्धतीने लाडू करा आणि त्याही पद्धतीने लाडू करा. आणि व्हिडिओ बघितल्याबद्दल धन्यवाद.